आज आहे वसुबारस. आजचा दिवस खूपच खास आहे. वसुबारसला गोपद्म काढले जाते आणि त्याची पूजा केली जाते. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजे गोवत्स द्वादशी. वसुबारस हा सण या दिवशी आपण साजरा करतो. वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि बारस म्हणजे द्वादशी. आपला देश हा कृषीप्रधान असल्यामुळे शेतीसाठी बैल आणि दूध दुभत्यासाठी गाय हीच आपली खरी धनसंपत्ती आणि संस्कृती आहे. गोवत्स द्वादशीला सवस्त म्हणजे वासरासहित गायीची पूजा केली जाते. ग्रामीण भागात आजही गायीची तिच्या पाडसासह पूजा केली जाते. या दिवशी गायीला गोड पदार्थांचा नैवेद्य दिला जातो. ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. गायीप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासून गायीला पवित्र मानण्यात आले आहे. गायीच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात असे मानले जाते, म्हणून गायीला गोमाता मानले जाते. प्राचीन काळापासून गायीची पूजा केली जाते. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले. अनेक प्रसंगी दान करीत असतो, त्यामध्ये गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानण्यात आले आहे. म्हणूनच दिवाळीची सुरुवात ही गाय पूजनाने होते. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये वसुबारसला गाय पूजन कसे करावे, गाय नसेल तर काय करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना दिवाळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. या दिवशी गायीची पूजा केली जाते. प्रथम आपण दिवा लावून दिव्याची पूजन करायचे आहे. दिव्याचे पूजन करताना आपण कोणताही एक मंत्र म्हणायचा आहे, कारण दिवाळीचा हा पहिला दिवस आहे. दिवाळी सण हा दीपोत्सवांचा सण आहे, त्यामुळे आपण दिव्याचा कोणताही एक मंत्र जरूर म्हणावा. त्यानंतर आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीची देखील पूजा करायची आहे. प्रथम गणपती बाप्पांना आणि बाळकृष्णांना अभिषेक घालून त्यांची विधिवत पंचोपचारी पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अष्टगंध, दुर्वा, फुले अर्पण करावीत. गणपती बाप्पांची पूजा करत असताना आपण गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा सतत जप करायचा आहे. त्यानंतर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. बाळकृष्णांना आपण अभिषेक घालून त्यांची विधिवत पूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला हळद, कुंकू, चंदन लावायचं आहे, फुले अर्पण करावी. त्याचबरोबर वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी असते, तर आपण आवर्जून या दिवशी बाळकृष्णांच्या मूर्तीवर एक तरी तुळशीपत्र जरूर अर्पण करायचं आहे. बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचे रूप आहे, त्यामुळे आपण आवर्जून या रमा एकादशीला बाळकृष्णाच्या मूर्तीवर एक तरी तुळशीपत्र जरूर अर्पण करावे. त्याचप्रमाणे आपण ही सर्व पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जप करायचा आहे. गोवत्स द्वादशी म्हणजे गायीची तिच्या पाडसासह पूजा करणे. तर आपल्या घरी गाय असेल तर आपण तिची पूजा करायची आहे. तिला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. उडदाचे वडे करून त्याचाही नैवेद्य गायीला दाखवला जातो. पण प्रत्येकाच्या घरी गाय असेल असे नाही. अशी गायीची मूर्ती आणून त्या मूर्तीची आपण पूजा करू शकता किंवा तुमच्या देवघरात जर पितळेची गाय वासराची मूर्ती असेल तर त्याचीही तुम्ही पूजा करू शकता.
आपण जर अशी मूर्तीची पूजा केली तर जिवंत गायीचे संगोपन कसे होईल असा प्रश्न पडतो. पण वसुबारसला आपल्या आसपास कुठे गाय असेल किंवा तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर वसुबारस दिवशी त्या गोशाळेत जाऊन देखील तुम्ही गायीची पूजा करू शकता, गायीला नैवेद्य देऊ शकता किंवा हे करणे शक्य नसेल तर तुम्ही यथाशक्ती त्या गोशाळेला चारा देऊ शकता. अशा पद्धतीने आपण आपल्या गोमातेचे संगोपन आणि संरक्षण करू शकतो. मग अशी पूजा का करावी? वाढत्या शहरीकरणामुळे गाय कशी असते किंवा काय असते किंवा तिची पूजा का केली जाते हे आपल्या मुलांना कळण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये अशा प्रतिकात्मक मूर्तीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असले तर हे देखील आपल्या घरासाठी शुभ असते. वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती आपल्या देवघरात पूजणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. वसुबारसच्या दिवशी पूर्णवर्णाचा नैवेद्य, उडदाच्या वड्यांचा नैवेद्य, त्याचबरोबर आपण गुळाचा आणि गव्हाचा नैवेद्यही गायीला दाखवायचा आहे. या दिवशी गहू आणि मूग खाल्ले जात नाही. ज्या स्त्रिया हा वसुबारसचा उपवास करतात त्या बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी करून या दिवशी उपवास सोडतात. आपल्याकडे जर गाय असेल तर गायीच्या गोट्यात देखील या दिवशी दिवा लावायचा आहे. या दिवसापासून दिवाळी सणाला सुरुवात होते. अशी संपूर्ण विधिवत पूजा आपण करायची आहे. धूपदीप ओवाळायचा आहे. धूपदीप ओवाळत असताना क्षीरसागरातून जन्मलेल्या सुर असुरांना वंदनीय ठरलेल्या, जिच्या शरीरातून सर्व देवता आहेत, हे माते आमच्या पूजनाचा अर्घ घे, तुला नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र अशा गायीची उत्पत्ती ऋग्वेदानुसार अंगिरस ऋषींनी आपल्या तपश्चर्याच्या बळावर केली आहे. गाय अमृताची नाभी, देवांची पूजन करण्याचे साधन, रुद्राची माता, वसूंची माता व आदित्याची बहीण आहे असे सांगितले जाते. गाय प्रत्यक्ष आदिती आहे म्हणून तिला अवज्ञ असेही म्हणतात. गायीचे शेण व गोमूत्र हे अलक्ष्मीचे नाश करण्याचे सर्वोत्तम साधन मानण्यात येते. फक्त एक दिवस जरी गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप यांचे प्राशन केले तर सर्व पातकांचा नाश होतो. देवांनी सुद्धा पापांचा नाश करण्यासाठी हे प्राशन केले होते. म्हणून यज्ञमंडप, घर शेणाने सारवले जाते. गायीच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गायीचे दूध आणि तुपामध्ये सोमाचा वास असतो. तसेच पंचगव्याचे प्राशन पोटात केल्याने कोणतीही सेवा करण्यामध्ये अडचण येत नाही. म्हणूनच गायीचे शेण, गोमूत्र, दूध, तूप आणि दही हे खूपच महत्त्वाचे आहे. यालाच पंचगव्य असे म्हटले जाते. हे पोटातही घेतले जाते आणि या पंचगव्याने आंघोळ देखील केली जाते. तर मैत्रिणींनो, या पवित्र गायीची पूजा आपण वसुबारस दिवशी जरूर करावी. गाय नसेल तर आपण एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन जरूर त्या गायीची पूजा करावी, तिला पूर्णवर्णाचा नैवेद्य दाखवावा किंवा आपल्याला जर या वसुबारस दिवशी शक्य झाले नाही तर आपण दिवाळीच्या 4-5 दिवसामध्ये कधीही गोशाळेमध्ये जाऊन गायीची पूजा करू शकता, तिला पूर्णवर्णाचा नैवेद्य, चारा दान करू शकता.